हां, ओके.
माझं एक आहे, मी एकुलता एक आहे आईबाबांसाठी आणि ते दोघं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट तर आहेच, पण एक मैत्री लेवलचं पण आमचं नातं आहे आणि आदरयुक्त त्यांची भीती पण आहे.
हां. हं, हं, हं.
तर त्यामुळे रिलेशनशिपसारखी गोष्टसुद्धा मी त्यांच्यापासून कधी फारशी लपवावीशी मला वाटली नाही आणि ही पण आवडलीच होती त्यांनाही. म्हणजे फक्त हिच्या घरी सांगायला थोडा हिने वेळ लावला, म्हणजे ही जरा सांगितलं नाहीच तिने ॲक्च्युली, <laughs> ते
<chuckles> हां, तू कधी सांगितलं?
कळलं माझ्या घरी.
कळलं.
ओके.
काय झालं होता किस्सा की ना,
हां. हे आपण प्रत्येक जण याच्यातून गेलेलं असतं.
हो
कळतं असं.
हो हो कळतं.
हो हो हो.
हं.
तर किस्सा झाला होता की मी ना रिक्षातनं जात होते आणि माझा फोन पडला खाली आणि त्याच्यावरनं काहीतरी टेम्पो का काहीतरी गेला आणि तो पूर्ण फुटला.
हं.
त्यातला जो डेटा होता,
पण अशा ट्रॅजेडी तुझ्याबरोबरच कशा होतात साक्षी?
माहिती नाही,
<laughs> ठीक आहे.
<laughs>
<chuckles>
तर तो डेटा वगैरे तसाच त्यात, आणि माझा फोन फुटला, सगळंच गेलं असेल त्यातलं, नाही ते तसंच असतं आतमध्ये.
हं. हां. हं. हं.
त्याच्यानंतर 3-4 महिन्यांनी माझी आई आली होती आणि आमचं ना आमची शेतीवाडी आहे मोठी, सो आमच्याकडे गडी असतात, त्यांना आम्हाला फोन द्यायला लागतात की शेतावर काय चाललंय आम्हाला फोन करून सांग असं.
हं, हं. हं, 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 हं.
तर आई म्हणाली की गडी माणसं आहेत घरी, मी याला 1-2 एक हजारात रिपेअर करते आणि त्याला देते वापरायला.
हं.
तोपर्यंत मी नवीन फोन वगैरे घेतला होता आणि मी देऊन टाकला फोन.
हं.
घरी जाऊन आईने रिपेअर केला, सगळा जो डेटा होता तसाच तसा. आणि माझा आणि अथर्वचा एक हार्ट नावाचा पोस्ट, म्हणजे एक हे होता,
<chuckles>
फोल्डर
वॉलपेपर, फोल्डर.
फोल्डर होतं, फोल्डर अथर्व हार्ट साक्षी, आणि त्याच्यात आमचे सगळे फोटो, जे खोटं खोटं बोलून आपण मरीन
हं.
पिक्चरला गेलेलो
ड्राईव्ह,
हो.
असतो मरीन.
फिल्म्स आणि सगळं जे रात्री हां आई झोपले मी, हां हां ठीक आहे नंतर करते, हे करून जे आम्ही मरीन ड्राईव्हला, ते सगळे फोटोज त्यात. आमचा तसं असायला पाहिजे होतं फक्त सिरियलच्या सेट पुरतं की एखाद्या डिनर बिनरला गेलो फक्त एवढंच ना, पण त्याच्यावरचे रोजचे तारीख आणि अँड्रॉइडमध्ये तारीख
हं. हो.
<laughs> रात्री 2:30, रात्री 3 असे मरीन ड्राईव्हला,
पासून वेळ किती काय सगळं आईने 3-4 पहाटे वगैरे.
ओह my God!
बँडस्टँडला असे सगळे Photo CCD मधले वगैरे.
आणि मग त्यानंतर आईनी बघितलं, माझ्या बहिणीचा मला कॉल आला, तर म्हणलं हा बोल ना.
हं.
अगं तुझं आणि अथर्वचं चालेल. म्हणलं अगं कितीदा सांगू, माझी बहीण आणि माझी आई विचारायची की तुझं आणि याचं सुरू आहे का.
हं, हं.
तर मी म्हटलं तुझं आणि त्याचं सुरू आहे का. म्हटलं अगं कितीदा सांगू नाही आहे म्हणून.
हं.
अगं तुझं आणि अथर्वचं ते फोल्डर होतं ना, ते आईनी बघितलं. मी जे पॅनिक झाले की अरे बापरे आता काय आता काय.
पॅनिक.
मग मी आईचे ना 3-4 फोन कट केले. मी म्हटलं नाही मी उचलू शकत वगैरे.
हं.
मग अथर्व म्हणाला तू शांत बस मी बोलतो.
हं.
म्हटलं तू तर बोलूच नको.
हं.
म्हटलं आता काही खरं नाही, आता डायरेक्ट यवतमाळ. मी आईचा फोन घेतला, म्हटलं आई मी नाही त्याच्यासोबत राहणार, मी सगळं सोडते आणि मी येते यवतमाळला. तर आई म्हणते एक मिनिट तर थांब, मी तुला कुठे काय बोलते. ते म्हणे नाही नाही, मी म्हणलं मी नाही राहत, मी संबंध तोडते त्याच्याशी, मी नाही राहणार तो Atharva Karve सोबत वगैरे असं तसं झालं. आणि मग आई म्हणाली अथर्व आहे का तिथे. मग ह्यांचं आणि याचं आणि तिचं बोलणं झालं आणि या दोघांचं म्हणजे जवळजवळ जन्माजन्मांतरीचं नातं असल्यासारखे हे दोघं बोलायला लागले.
हं.
आणि मी असं झालं, मी करून रडते टेबलवर. आम्ही असं डिनर म्हणजे रेस्टॉरंटमध्ये गेलो की गप्पा म्हणजे बोलताही येईल याबाबतीत, हे सगळं प्रकरणाबाबतीत.
हां. हां. हं, हं, हं.
आणि मी रडते आणि मी म्हणते मला आईला आपण का रडतोय, या दोघांचं जुळलंय, आपण का रडतोय याचं, तर या दोघांचं जुळलं आणि मग ते जुळलं ते मग ते एक्सेप्टच
हं. हां.
आणि तिच्या आईला, आजीला, सगळ्यांचं म्हणजे आता मला कळतंय
झालं.
हं.
त्यांचं विठू माऊलीचे 2-4 एपिसोड झाल्यावरच मागे लागले होते की हाच मुलगा बघ म्हणून, हा चांगला आहे.
हो?
तिची आजी तर प्रेमात होती माझ्या.
प्रेमात पुंडलिक पाहिजे बाई आपल्या घरीचा जावई.
बापरे!
<laughs>
हो, माझ्या आजीचं म्हणजे आत्ता आत्तापर्यंत मी तिकडे फार सांगितलं नव्हतं, कारण जरा प्रायव्हसी मी हे केली होती की उगाच सांगून ठेवलं आणि नंतर ते जर तुटलं तर मग ते सगळीकडे चर्चा आणि मग ते आपल्यालाच त्या गोष्टीचा त्रास होतो.
हां. हं, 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 हं. करेक्ट. हं. करेक्ट. अप्स अँड डाउन्स होतात या. हं, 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 हं. करेक्ट.
सो मी सांगितलं नव्हतं. तो पुंडलिक आहे का गं, त्याचं लग्न बिग्न झालं का? मी म्हटलं नाही आजी. मग तू विचार ना त्याला. म्हटलं अगं मी कसं विचारू, तर तिचं हेच होतं की मला जावाई पुंडलिकच पाहिजे.
हं. पुंडलिक.
पुंडलिकच हवा.
सो त्यामुळे तिच्या मनासारखं आणि सगळ्यांच्याच मनासारखं झालं.
वॉव! हां.
अथर्व सगळ्यांना तो दिसतो जरा गोंडस, तो कसा आहे मला माहिती आहे,
हं. हो, हो, हो.
ए कसा?
पण त्याची फक्त हाईट बदलली आहे.
म्हणजे तो चांगलाच आहे.
बाकी तो आहे तसाच आहे.
हा आहे तसंच आहे, गोंडस आहे तो, तर त्यामुळे तो आवडण्यासारखा आहे.
हां. हाईट वाढली आहे. <clears throat> हो. अगदी, अगदी.
सो त्यामुळे मलाही आवडलं.
हां.